नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahmednagar शहरात एक मोठी घटना उघडकीस आली आहे. चौथ्या टप्प्यातील मतदान उद्या सोमवार दिनांक तेरा मे रोजी पार पडणार असून अशातच आता अहमदनगर शहराच्या मंगलगेट परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. तसेच सचिन जाधव यांच्या ऑफिसची देखील तोडफोड करण्यात आली आहे. त्याचबरोबर वाहनांची देखील तोडफोड झाली आहे. सध्या घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सचिन जाधव यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके यांनी सचिन जाधव यांची भेट घेतली आणि माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की शहरात गुंडागर्दी कोणाची आहे हे आता समोर आलं आहे. ऐन निवडणुकीत माझ्या विरोधात काम केलं, पण माणूसकी म्हणून मी त्यांच्या भेटीसाठी आलो आहे, असं वक्तव्य देखील यावेळी निलेश लंके यांनी केलं.
नगर शहरामध्ये अ, मी सुद्धा काल निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर एका नियोजनाच्या निमित्ताने माझ्या कार्यालयामध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस मला फोन आला की नगर शहरामध्ये दोन गटामध्ये अ, मारहाणीचा प्रकार घडला. म्हणजे एका प्रतिष्ठित अ, नगरसेवकाला मारहाण होती, ही एक गोष्ट तशी निंदास्पद गोष्ट आहे. राजकीय विचार प्रवाह जरी कुठला जरी असला तरी अशी घटनाचा निषेध आपण केला पाहिजे. त्यामुळे आज मी सचिन जाधव यांना भेटायला आलो, डॉक्टरांना पण भेटलो, पेशंटची विचारपूस केली. त्यांच्या नाकाला काहीतरी नॉर्मल स्वरूपाचं फ्रॅक्चर आहे. पण अ, आज खऱ्या अर्थाने शहराने विचार करणं गरजेचं आहे. हे अ, कशा
सर, नगरसेवक हा विरोधी गटातला आहे, तरी तुम्ही आज भेटायला आले.
राजकारण अ, कोण कुठल्या पक्षाचा यापेक्षा अ, एखाद्या सहकार्यावर जर प्रसंग ओढवला तर आपण त्याला अ, धावून गेलं पाहिजे, ह्या विचाराचा एक मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी आलेलो आहे भेटायला. शेवट नगरसेवक कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, अ, वास्तविक पाहता अं, ज्या नगरसेवकाला मारहाण केली आणि ज्यांनी मार मारलं ते दोन्ही पण माझ्या अ, आज माझ्या ह्या निवडणुकीत माझ्या विरोधात प्रचार करतात. पण माझ्या दृष्टीने निवडणुकीपेक्षा आज एका कुटुंबा प्रसंग ओढवलेला आहे ना, त्या कुटुंबाला अ, मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे, ही भावना महत्त्वाची.